Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे करतो. आज राज्यात कालच्यापेक्षा अधिक जोर पाहायला मिळेल. जरी काल उघडीप असली तरी आज वातावरणात बदल आपल्याला दिसून येत आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तसेच चला आता पाहूयात संपूर्ण अपडेट. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लातूरच्या भागाकडे देखील आज पावसाळी वातावरण तयार होणार आहे. बराच भाग घेऊन टाकणार आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता व तालुक्याचे नाव देखील नक्की कळवू शकता. तसेच दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, करमाळा, जामखेड, अहिल्यादेवीनगर या पट्ट्यात मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची आज लागणार आहे. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागात चांगला पाऊस होऊन जाईल. पैठण, श्रीरामपूरच्या भागात विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परभणी, जिंतूरच्या भागात, हिंगोली, नांदेड विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची लागेल. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, धुळेपर्यंत वातावरण चांगलं सक्रिय आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. नंदुरबार, नवापूर या भागात देखील, तसेच शिरपूरचा भाग असेल, इकडे नाशिकचा बराच भाग, इगतपुरी, जुन्नर, वाडा, कल्याण डोंबिवली, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरीच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी मुसळधार देखील सरी होण्याची शक्यता आहे. तसेच विटा, कराड, सांगली, कोल्हापूरचा भाग असेल या पट्ट्यात, साताऱ्याचा बराच, सोलापूरचा बराच भाग असेल या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार हजेरी लागेल. बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, यवतमाळपर्यंत पावसाचा जोर चांगला राहणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. अकोला, कारंजा, अचलपूर, अमरावती, धरणीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस राहील. राहिलेले इकडे आर्वी, कोंडली, नागपूरचा भाग असेल, उमरेडचा काय भाग असेल, माकोनाचा भाग असेल, रात्री मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरचा बराच भाग, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा असेल या भागात चांगलं शक्यता आपल्याला चांगलं वातावरण पावसाचं पाहायला मिळत आहे. जळगावच्या भागात देखील चांगला जोर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याकडे देखील चांगला जोर आज पावसाचा आपल्याला पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जनावरांची योग्य ती काळजी घ्या. विजांचं प्रमाण या ठिकाणी भरपूर साऱ्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात देखील पाहायला मिळू शकतं. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.